महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुकांना अजून वेळ आहे, मात्र आत्तापासून मुख्यमंत्रीपदावर दावे सांगितले जात आहेत. उद्धव ठाकरेंनी तर महाविकास आघाडीच्या मेळाव्यात जाहीर भूमिका घेतली. आघाडीच्या नेत्यांनी कुणाचंही नाव मुख्यमंत्रीपदासाठी जाहीर करावं, त्या नावाला माझा पाठिंबा असेल असं स्पष्ट केलंय. त्यावर आघाडीतल्या मित्रपक्षांनी अद्याप अधिकृत भूमिका जाहीर केलेली नाही. नमस्कार, मी प्रतीक्षा, न्यूज स्टेट महाराष्ट्रमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला अपेक्षेपेक्षा चांगलं यश मिळालंय. त्यातही काँग्रेसचं यश हे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसपेक्षा अधिक होतं. अशा परिस्थितीत काँग्रेसचा आत्मविश्वास वाढलाय, तरीही देखील त्यांनी अद्याप मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून कुणाचंही नाव समोर केलेलं नाहीये. तर दुसरीकडे शिवसेनेच्या वतीनं उद्धव ठाकरेचं नाव त्यांचेच नेते माध्यमांमध्ये घेत आहेत. त्यामुळे अजूनही महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण असेल यावर एकमत होताना दिसत नाहीये. समजा लोकसभेची पुनरावृत्ती विधानसभा निवडणुकांमध्ये झालीच तर महाविकास आघाडीच्या वतीनं मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण असेल यावर एक नजर टाकूयात. उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्रीपदाबाबतची महत्त्वाकांक्षा अजूनही सोडलेली नाहीये. याचाच प्रत्यय नुकत्याच झालेल्या महाविकास आघाडीच्या मेळाव्यात दिसलाय. आघाडीच्या मुख्यमंत्रीपदाचा चेहरा नेत्यांनी जाहीर करावा, त्याला माझा पाठिंबा असल्याचं उद्धव ठाकरे बोलून गेले. मात्र त्याच मेळाव्यात आघाडीच्या नेत्यांनी यावर भाष्य करणं टाळलं. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला सर्वाधिक जागा मिळाल्यास आणि त्यातही शिवसेनेला सर्वाधिक जागा मिळाल्यास उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होऊ शकतील अशी परिस्थिती निर्माण होत आहे. महाविकास आघाडीमध्ये लोकसभा निवडणुकीत काँग्रेस सर्वात मोठा पक्ष ठरला होता. त्याचीच पुनरावृत्ती ही विधानसभेच्या निवडणुकीतही होईल असं काँग्रेसच्या नेत्यांना वाटत आहे. काँग्रेसकडून pruthviraj chauhan, bala sahebthorat ही दोन नावं मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत असतील असं काँग्रेसच्या नेत्यांना वाटतं. तर काँग्रेस श्रेष्ठींनी या दोन नावाव्यतिरिक्त दुसरं कुणाला संधी द्यायची ठरवली, amit deshmukh, nana patole यांच्या नावाचा विचार केला जाऊ शकतो. तर राष्ट्रवादी काँग्रेसमधून जयंत पाटील हे एकमेव नाव सध्या मुख्यमंत्री पदासाठी पुढे आणलं जाऊ शकतं. याशिवाय महाविकास आघाडीने जर महिला मुख्यमंत्री करायचं ठरवलं तर शिवसेनेकडे तसा महिला आमदार म्हणून मोठा चेहरा नाहीये. काँग्रेसकडे yashomati thakur, varsha gaikwad, praniti shinde हे तीन चेहरे महिला मुख्यमंत्री पदासाठी असतील. तर राष्ट्रवादीकडे supriya sule रूपात सक्षम पर्याय आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये अद्याप मुख्यमंत्रीपदाबाबत अधिकृत चर्चा झालेली नाहीये. कुठल्याही परिस्थितीत mahayuti ला आगामी विधानसभा निवडणुकीत पराभूत करून सत्ता मिळवणं हेच आघाडीच्या नेत्यांचं पहिलं लक्ष आहे. त्यामुळे 288 जागांपैकी किमान 145 जागा जिंकून सत्तेच्या जवळ जाणं आणि त्यानंतर ज्या पक्षाला सर्वाधिक जागा मिळतील त्या पक्षाकडे मुख्यमंत्रीपद जाईल.
महाविकास आघाडीची सत्ता आलीच तर उद्धव ठाकरे, pruthviraj chauhan, bala sahebthorat, jayant patil, varsha gaikwad, supriya sule, praniti shinde, amit deshmukh, yashomati thakur यांपैकी एक जण मुख्यमंत्री पदावर विराजमान होऊ शकतो. असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या News State Maharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की आमच्या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.